मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते शिवसेनेच्या गोटातून. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या मित्रांनो दाव्यातून सर्वात मोठी घडामोड. शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट या दोघांच्या मध्ये चालू असलेला कलगीतुरा आणि यातून सुप्रीम कोर्टातून घडलेलं सर्व काही, यानुसार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून मोठा दावा करण्यात आला आणि त्यानंतर मात्र मित्रांनो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मात्र जल्लोष. मुंबईमध्ये शिवसैनिकांना काय हवंय तर मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना शिवसेना हवी, शिवसैनिकांना ठाकरे हवेत. मित्रांनो याच तत्वावरती आज मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. मात्र तत्पूर्वी सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंच्या विजयावरती शिक्कामोर्तब. राजकीय सर्वात मोठी उलथापालथ संजय राऊत यांनी नेमकं काय म्हटलंय मित्रांनो, पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील शिवसेनेच्या गोटातून आलेली सर्वात मोठी राजकीय घडामोड, ज्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष. मित्रांनो शिवसेना ही महाराष्ट्राची गरज आहे आणि मुंबईसाठी शिवसेना पाहिजे या तत्वातून आज संजय राऊत यांनी महाराष्ट्राला शिवसेना का पाहिजे हे सांगत असतानाच सुप्रीम कोर्टातून कोणत्या निकालाची अपेक्षा आणि कोणत्या निकालावरती भाष्य केलंय ते देखील आपण पाहणार आहोत. सध्या सगळ्यांच्या नजरा लागल्या त्या सुप्रीम कोर्टाकडे. सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दबदबा कायम राहील आणि पुन्हा एकदा ठाकरेंची शिवसेना ठाकरेंच्या हातात येऊन काही लोकांवर वरती सहा वर्षाची पक्षावरती बंदी देखील येईल असं मोठं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं असून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी राजकीय उलथापालथ तुम्हाला याच क्षणी आणि याच महाराष्ट्रात पाहायला मिळेल असं संजय राऊत यांनी तडकाफडकी आपलं बोलणं म्हणून दाखवलंय. मित्रांनो नेमकं काय म्हटले संजय राऊत आणि महाराष्ट्राच्या राजकारणात शिंदे सेनेचा दारुण पराभव कसा होतोय हे देखील त्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण विधान केलंय. मित्रांनो सुप्रीम कोर्टामध्ये सध्या सुनावणी चालू आहे. या सुनावण्या कशा पुढे जातील, या सुनावणीला आपण कसं गैरहजर राहता येईल, या सुनावणी जेवढ्या पुढे एक दोन वर्ष जातील यासाठी शिवसेना शिंदे गट आग्रही होता. त्यांना बऱ्याच वेळा वाटत होतं की ही सुनावणी लवकर होऊ नये, सुनावणीला वेळ जावा, जेणेकरून आपल्याला मुंबई महानगरपालिकेसह राज्यातल्या इतर निवडणुका धनुष्यबाण चिन्हावरती लढव लढवण्यासाठी वेळ मिळेल.
पण मित्रांनो, शिंदे गटाला सर्वात मोठा झटका सूर्यकांत यांनी दिला असून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या शिंदे गट त्यातून बाहेर यायला तयार नाही. मित्रांनो, इकडे मात्र उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाराष्ट्राच्या तख्तावरती अनेक मोठमोठ्या विजयाच्या खूप बाता मारत आहे आणि हा विजय ठाकरेंचा होतोय हे आता जवळपास निश्चित बनत चाललंय. महाराष्ट्राचं राजकारण फक्त पक्ष, शिवसेना चिन्ह आणि ठाकरे या दोन नावाभोवती कसं फिरतंय हे आपण आता सध्या पाहणार आहोत. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह या दोन गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणात खूप महत्त्वाच्या म्हटल्या गेल्या आहेत. एकनाथ शिंदेंची शिवसेना गेली तीन ते चार वर्षे राजकारणात का टिकून आहे, त्याला एकमेव उत्तर म्हणजे शिवसेना प्रमुखांच्या नावाचा घेतलेला त्यांनी आसरा आणि दुसरं म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेकडून चोरलेलं धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना पक्ष, या दोन्ही गोष्टी त्यांनी आपल्याकडे घेतल्यामुळे त्यांना बरेच दिवस राजकारणात थांबता आलंय आणि याच कारणास्तव ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजून तरी स्थिर आहेत. मात्र मित्रांनो, सगळ्या गोष्टी सारख्या नसतात. सगळ्यांची वेळ येते, वेळ सांगून येत नाही, वेळ अचानक येते. या प्रकारे आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तगडा झटका देण्यास उद्धव ठाकरेंना देखील मोठं यश मिळतंय. मित्रांनो, या घडामोडी राजकीय दृष्ट्या खूप महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. याने संपूर्ण देशाचं राजकीय करिअर बदलणार असून राजकीय दिशा बदलणार आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना खस कसं फसवलं गेलं, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कसा धोका मिळाला गेला, ठाकरे परिवाराचं सगळं काही असताना त्यांच्याकडून कसं हिरावून घेतलं गेलं, या सगळ्यांवरती खूप मोठ्या राजकीय प्रसंगातून आता हे निकाल जाणार आहेत. आणि याच धर्तीवरती उद्धव ठाकरेंनी, शिवसेना पक्षप्रमुखांनी महाराष्ट्रामध्ये शिंदे गटाविरोधात सर्वात मोठा खेळ करण्याचा ठरवलंय. कपिल सिब्बल आणि शिवसेनेचे सर्व वकिलांची फौज आता ठाकरेंच्या हिमतीला दिमतीला मुंबईमध्ये पोहोचते. त्यांच्या स्वरूपात आता ठाकरेंचा खूप मोठा वाटा असणार आहे तो विजयाचा. संजय राऊत यांनी आज संध्याकाळी मुंबईमध्ये मोठं वक्तव्य केलंय की दिवाळीच्या आसपास महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्हाला सगळ्यात मोठी राजकीय उलथापालथ पाहायला मिळणार आहे. ही राजकीय उलथापालथ अशी असणार आहे की याच्या अगोदर तुम्ही अशी उलथापालथ कधी पाहिली नसणार आहे. तशा प्रकारचा राजकीय गेम उद्धव ठाकरेंकडून शिंदेगटाचा करेक्ट कार्यक्रम करण्याच्या तीव्र हालचाली सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चालू असल्याचं म्हटलंय.
सुप्रीम कोर्टात सुरू असलेली महत्त्वाची सुनावणी आता जवळजवळ निश्चित झाली असून यावरती उद्धव ठाकरे यांचा विजय झाल्याचं जवळजवळ शिक्कामोर्तब झाल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे हा विजय उद्धव ठाकरेंसाठी, शिवसैनिकांसाठी खूप आनंदाचा, खूप महत्त्वाचा आणि पुढील राजकीय भवितव्यासाठी खूप महत्त्वाचा म्हटला गेला आहे. कारण की पक्षचिन्ह शिवसेना प्रमुखांनी घेतलं होतं आणि ते पुन्हा ठाकरेंच्या ताब्यात येणं म्हणजे खरी शिवसेना, अस्सल शिवसेना, अस्सल ठाकरी बाणा याला तडजोड करता येणार नाही हे निश्चित होतं आणि शिंदेच्या शिवसेनेने मात्र तेच साधलं होतं. परंतु मित्रांनो, सुप्रीम कोर्टातून हा विजय उद्धव ठाकरेंसाठी नवसंजीवनी आणि आगामी काळामध्ये महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना पुन्हा हरवणं अशक्य या गोष्टी हळूहळू तीव्र बनत चालल्या आहेत. मित्रांनो, याला दुसरी मोहर म्हणजे उद्धव ठाकरेंच्या वकिलांनी शिंदे सेनेला हे चिन्ह का मिळू नये यासाठी गेली तब्बल दोन वर्ष अभ्यास केला असून यावरती सगळ्यांच्या खूप मोठ्या चर्चा देखील झाल्यात. घटना तज्ज्ञ असतील किंवा राजकीय तज्ज्ञ असतील यांच्या सगळ्यांच्या विचारातून ठाकरेंनी आपली भूमिका सुप्रीम कोर्टामध्ये मांडण्याचा विचार केला होता. त्याच दृष्टीने उद्धव ठाकरेंनी आपल्या वकिलांची फौज असेल, देशातील सर्वोत्तम वकिलांची फौज इथे लावली आणि शिंदे गटाला मात्र याच्यातून बाहेर काढायचं ठाकरेंनी ठरवलं. त्याच प्रकारे महाराष्ट्राची सूत्र हलताना दिसत आहेत, महाराष्ट्र पुढे जाताना दिसतोय, राज्याचं राजकारण पुढे जाताना दिसतंय. मात्र इथे मात्र मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा हा दरारा करारा विजय खूप महत्त्वाचा म्हटला जात आहे. कारण की सुप्रीम कोर्टात जर उद्धव ठाकरे यांच्या हाती शिवसेना पक्ष आणि चिन्ह धनुष्यबाण चिन्ह आल्याच्या नंतर शिंदे गटामध्ये सर्वात मोठी राजकीय उलथापालथ आपल्याला पाहायला मिळेल असं संजय राऊत यांनी आज म्हटलंय. त्यावेळेस त्यांच्याकडचे सगळे आमदार, सगळे खासदार देखील शिंदेची साथ सोडून दुसरीकडे जातील. काही आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात देखील येतील, परंतु बहुतांश आमदार भाजपात विलीन होतील असा टोला संजय राऊतांनी आज आपल्या प्रसार माध्यमासमोर मिटिंगला मिटिंगाच्या निमित्ताने दिला आहे. यामुळे महाराष्ट्राचं राजकारण नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातच खूप मोठं राजकीय वळण घेणार असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. आणि ठाकरेंच्या हाती पक्षाने चिन्ह आल्यानंतर शिंदे सेनेवरती देखील, पक्षावर देखील बंदी येऊ शकते. त्यांना नवीन पक्षाचं नाव, नवीन पक्षाचं चिन्ह देखील त्यांना स्वतःला घ्यावं लागेल असं देखील त्यांनी म्हटलंय. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण ठाकरेंच्या भोवती आजपर्यंत फिरत होतं, याही पुढे उद्धव ठाकरेंच्या भोवती महाराष्ट्राचं राजकारण अवतीभोवती फिरल्याशिवाय राहणार नाही. इथे ठाकरेच मेन आहेत, ठाकरेच महाराष्ट्र हलवतात हे पुन्हा पुन्हा अगदी सिद्ध होईल असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून खूप महत्त्वाच्या मानल्या जात आहेत.
इकडे मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रात आपला विजय संपादित करत असताना शिंदे सेनेत मात्र खूप मोठी खळबळ उडू शकते. खळबळ खळबळीमध्ये आमदार खासदार पक्ष सोडून, शिंदेची साथ सोडून दुसरीकडे जाऊ शकतात आणि त्यांना पक्ष देखील नवा स्थापन करावा लागेल. या सगळ्या राजकीय घडामोडी आपल्याला बारा नोव्हेंबरच्या आसपास पाहायला मिळतील. त्या दिवशी ठाकरेंच्या शिवसेनेवर शिवसेनेचा निकाल, सुनावणी सगळं दोन ते तीन दिवसामध्ये होईल आणि महाराष्ट्र मात्र त्याकडे फक्त एकटक बघत राहील. मित्रांनो, यावेळी मात्र राजकीय उलथापालथ खूप मोठ्या अंगाने पाहायला मिळेल असं शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात आलंय. मित्रांनो, आपणही या विजयाचे शिल्पकार व्हाल, आपणही या विजयाचे साक्षीदार असाल, परंतु बारा, तेरा आणि चौदा या नोव्हेंबरच्या दरम्यान महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालेलं असेल, या मताशी आपण सहमत आहात का? उद्धव ठाकरे, संजय राऊत यांचा विजय सुप्रीम कोर्टात निश्चित होईल हे आपणास सत्य वाटतंय का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचवा. महाराष्ट्रात पुन्हा ठाकरे राज तयार होत आहे.